नमस्कार मित्रांनो, आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल तुमचं सर्व स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळा जवळा शे शेळी बाजारामध्ये आलेला आहे मित्रांनो, तालुका औंढा, जिल्हा हिंगोली. तर पाहू शकता मित्रांनो, बाजार भरलेला आहे शेळ्याचा. तर अलीकडे साईडला मित्रांनो शेतकऱ्याच्या शेळ्या असतात आणि पलीकडे साईडला व्यापाऱ्याच्या शेळ्या असतात. तर आज सविस्तर माहितीमध्ये देण्याचा प्रयत्न करतो आजचा काय बाजारभाव शेळ्याचा, तर तुम्हाला हे ह्या व्हिडिओद्वारे मी सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता का काय किंमत सांगली व्हायची?
बावीसशे बकरन पाट.
बकरम पाट बावीस हजार का? किती वितान आहे? किती लिहिली आहे?
तिसऱ्या तिसऱ्या नाही.
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. दोन दोन पिल्ल्या तिच्या खाली. किती म्हणली किंमत? बावीस हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? गोळेगाव का? तर किंमत थोडी कमी रमी होईल ना? किंमत कमी होईल ना थोडी? चौदा मध्ये हां, किंमत थोडी कमी रमी होईल म्हणून मित्रांनो.
होईल काहीतरी आता भाऊ, चांगले आता होईल ना काय कमी.
फोन नंबर सांगता का तुमचा? Phone number phone number
Phone number नाही ना.
ठीक आहे. कोणाला पाहिजे असेल मित्रांनो तुम्ही जवळ शेळी बाजारामध्ये भेट द्या, अशा क्वालिटीच्या भेटतील तुम्हाला. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, व्यापाऱ्याच्या पण शेळ्या आलेल्या आहेत. आणि मागाल शेडूमध्ये कमेंट केली ती बारकी पिल्ले दाखवा, तर बारकी पिल्ले पण आलेले आहेत मित्रांनो. बकऱ्याच्या बकऱ्या आहेत, पाहू शकता तुम्ही. एक नंबर क्वालिटीचे पिल्ले आहेत, शेळ्या पाहू शकता तुम्ही.
काय म्हणता मग? शेळी नाही का पण नाही.
केवढा आहे पिल्लो होय मेंढीचं?
ते मेंढीचं बा पंधराशे लावले आपण.
पंधराशेला एक का?
हा, पंधराशे तीन मेंढ्या आहेत आपले.
पंधराशे रुपयाला एक पिल्लो आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. क्वालिटी पाहू शकता मेंढ पिल्ल्याची, मे मेंढीचे पिल्ले आहेत. पंधराशे रुपयाला एक पिल्लो आहे. तर मागाल शेडूमध्ये तुम्ही म्हणले होते बारकी पिल्ले पण दाखवा, तर समोर पाहू शकता तुम्ही बारकी पिल्ले आहेत. पंधराशे रुपयाला एक पिल्लो आहे. आणि याची काय सांगली हो?
तेच भाव आहे आपला, तेच भाव आहे पंधराशे.
हां, तेच भाऊ पंधराशेच का? पंधराशे रुपये भाव आहे मित्रांनो, पाहू शकता.
फोन नंबर सांगतो का तू?
ऐंशी दहा त्रेसष्ट अठ्ठावीस अठ्ठ्याण्णव.
गाव कोणतं आहे?
टाकळखोपा.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकरी आहात का व्यापारी आहात? शेतकरी आहेत का? तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर हां हात का अजून कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पंधराशे रुपयाला एक किलो आहे. दादा काय सांगली हो किंमत त्याची? बारा हजार का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान शेळी आहे मित्रांनो. बारा हजार रुपये किंमत सांगायला. तर आता गाभण आहे का खाली आहे? गाभण आहे मित्रांनो. ही तुमची आहे का? तिची काय सांगली किंमत?
तिचे बारा
हां बारा हजार रुपये किंमत सांगायला. ही किती वितान आहे?
ती दोन बारा बारा.
दुसऱ्या वितान आहे शेळी मित्रांनो. पाहू शकता क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर पण विचारतो. दादा नंबर सांगतो हा?
नंबर नाही, मोबाईल नाही.
मोबाईल नाही का? गाव कोणतं आहे? क्वालिटी पाहू शकता मित्रांनो. आजच्या बाजारामध्ये एक नंबर क्वालिटी आलेली आहेत.
अरे का
आलो की. तर पाहू शकता मित्रांनो, पिल्ले एक नंबर पिल्ले आहेत. बाबा काय चांगली पिल्ल्याची किंमत आहे का?
एका पिढ्याची साडेसात हजार.
साडेसात हजार नाही का? तर साडेसात हजार किंमत सांगायला मित्रांनो पिल्ल्याची. पाहू शकता पिल्ले. बकरे पण पाटी पण आहेत का
एकच पाट आहे, बाकीची बकरी सहित आहे.
मित्रांनो? बकरे पाटी भेटतात तुम्हाला. पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर क्वालिटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर कधीतरी आपला जवळ असे बाजारला भेट द्या. साडेसात हजारने पिल्लू म्हणाले. केवढा आहे दादा पिल्लू एक?
पाच पाच हजार.
पाच पाच हजार ना का? पाटी आहेत का बकरे आहेत? बकरे आहेत मित्रांनो. पाच पाच हजार रुपये किंमत सांगायला. तर क्वालिटी पाहू शकता पिल्ल्याची, एक नंबर क्वालिटीची पिल्ले आहेत. असं
क्वालिटी नंबर एक आहे हो.
पाच हजार रुपयाने पिल्लू कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो. दादा नंबर सांगतो हा?
नंबर चांगला होता ना मागली.
एकदा एकदा सांगा पुन्हा.
अठ्ठ्याण्णव चौतीस पंच्याण्णव साठ बारा.
हा, गाव कोणतं आहे?
टाकळखोपा.
टाकळखोपा या ठिकाणचे आहेत मित्रांनो, व्यापारी आहेत. पिल्ले पाहू पाहू शकता तुम्ही, एक नंबर पिल्ले आहेत.
सात हजारला दिले द्यायचे सात.
सात हजारला दोन का?
सातला दिले भाऊ.
पाठ बोकुड आहे सात हजारला.
पाठ बकरा आहे मित्रांनो, सात हजार नाही नाही सात हजारने पिल्ले सुटलेले आहेत मित्रांनो.
पैसे दाखवायचे का साहेब?
पाहू शकता क्वालिटी पिल्ल्याची.
सातला दिले बघा. काय कमी भाव झाला साहेब, लई भाव पडला हो.
काय भाव कमी झाला का?
लई भाव पडला, कमी झाला हो. काय बोला आता, काय हो, दोन पिल्याचे सातच आले, आठ नऊ यायला पाहिजे.
हा, दोन पिल्ल्याचे मित्रांनो सात हजार रुपये झाले म्हणाले तर. तर पाहू शकता तुम्ही
इकडे इकडे जबरी आहे किती?
आले का पैसे?
बकरे पाहू शकता मित्रांनो, क्वालिटी बकऱ्याची. काका काय सांगली किंमत? काय सांगली किंमत?
हा, किंमत पंधरा हजार.
किंमत काय?
पंधरा दोनशे तीस,
एका एकाची का? दो दोन दोन्हीची तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो. बकरे पाहू शकता,
दोनशे तीस,
तीस हजार किंमत सांगायला तर
दोनशे तीस हजार, तीस हजार, तीस, तीस, वीस बकरी.
अरे निसा निसा बकरी.
तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो.
पंचवीस ला हे घ्या, पंचवीस ला नेट रुपये पंचवीस ला तीस ला मागितले तरी बुवा देईन.
तर मित्रांनो तीस हजार.
पंचवीस ला मागितले, पंचवीस ला.
तर मित्रांनो आज आपल्या जवळ बाजारामध्ये पिल्ले खूप आलेले आहेत.
डीआयजीचा माल जाऊ द्या तिकडे.
पाहू शकता मित्रांनो पिल्ले खूप आलेले आहेत. मग काय चालेल, काय सांगली शेळीची किंमत?
त्याचे का साडेबारा.
साडेबारा पिल्ले आहेत का दोन? हे दोन पिल्ले आहेत मी साडेबाराची किंमत सांगायला. तर हिची काय सांगली? चौदा हजार किंमत सांगायला मित्रांनो. हिच्या काय दोन पिल्ले आहेत ना अलीकडचे? दोन पिल्ले आहेत. हिचे काय म्हणले? अठरा हजार. हे दोन पिल्ले आहेत ना. तर मित्रांनो पाहू शकता अठरा हजार तीनशे आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर देतो, नंबर सांगा तुमचा. पंच्याण्णव एक मिनिट एक. तर शेतकरी मित्रांनो कोणाला हे शेळ्या पाहिजे असेल तर नंबर विचारतो. नंबर सांगा दादा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तावन्न चोपन्न एकाहत्तर.
हां हां. तर भाव थोडं कमी रमी होईल ना? तर मित्रांनो भाव कमी कमी रमी होईल. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज मित्रांनो बाजारामध्ये खूप पिल्ले आलेले आहेत, पिल्ले पाहू शकता. बाबा काय किंमत सांगली याची?
नऊ हजार.
नऊ हजार का? एक किलो आहे. प पहिला रो आहे का? गावाने आहे का आता? दुसऱ्या वितान आहे. दुसऱ्या वितान पाठ आहे मित्रांनो, पाहू शकता. कोणाला पाहिजे असेल तर जवळ बाजारामध्ये भेट द्या. तर पाहू शकता मित्रांनो शेळीचा व्यवहार चालू आहे. जवळ बाजाराचा तुम्ही शेळ्याचा सौदा पाहू शकता आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर.
हा
दादा काय सांगली किंमत? किंमत काय सांगली?
एकच भाऊ बत्तीस पाचशे सोडले ना.
बत्तीस हजार पाचशे का? तुम्ही काय म्हणली? बत्तीस हजार का? तर मित्रांनो पाचशे रुपयासाठी सौदा राहिलेला आहे. शेळी पाहू शकता, दोन्ही पण गाभणे आहेत.
नाही नाही लय जण मागायचं बत्तीस पाचशेला. नाही ना होत ना, तीस ला बत्तीस लय जण मागायचं. किती फिरतो असे देतो बत्तीस पाचशेला देता. हा एकतीस ला बत्तीस आपण घेतो बत्तीस ला तेहतीस ला शेळी घ्या. किती फिरतो कोण मग मग फक्त बत्तीस पाचशेला किती फिरतो
बत्तीस हजार पाचशे रुपयाला मित्रांनो शेळ्या. दादा बस चांगला क्वालिटी शेळ्या असतात मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. बत्तीस हजार पाचशे रुपये किंमत झालेली आहे. पाचशे रुपयासाठी सौदा थांबलेला होता.
घेता काय नाही नाही, चार आणले तर दोन राहिले.
दा किती आणले असे आज? चार आणले होते मित्रांनो, दोन विकले आहेत, दोन राहिले आहेत. हिचा बत्तीस हजार पाचशे रुपये शेवट भाव सांगलेला आहे. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता तुम्ही, गावरान गावरान शेळी आहे. तो फोन नंबर सांगतो.
शहात्तर वीस चाळीस चौवेचाळीस.
तर मित्रांनो, हे हे शेळ्या कोणाला पाहिजे असेल, बत्तीस हजार पाचशे रुपये सौदा झालेला आहे. कोणाला पाहिजे असेल नंबर दिला, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. हिची काय सांगितलं दादा किंमत? चौदा हजार का? गाभण आहे का खाली आहे?
गाभण आहे.
विठ्ठलची आहे का? गाभण आहे मित्रांनो. तिची काय सांगली किंमत? पंधरा हजार. ही पण गाभण आहे का? गाभण. किती वितान आहे ती? किती वितान आहे? तिस तिसऱ्या नाही, पहिला रू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या पिल्ल्याची काय सांगली? माहिती सांगत का? फोन नंबर सांगतो.
त्र्याण्णव पंचवीस झिरो नऊ एक्याण्णव चौऱ्याण्णव.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पहिला रू आहे मित्रांनो, हे तिसऱ्या वितान आहे पलीकडची. तर जवळ जवळा बाजारामध्ये मित्रांनो पाहू शकता बकरी खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत आज. पाहू शकता तुम्ही. काय सांगितलं दादा बकऱ्याची किंमत?
हा, बकऱ्या सांगायला साडे पंधरा हजार एकाचे साडे पंधरा.
काय सांग? साडे पंधरा हजार एकाची का? साडे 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 पंधरा हजार एकाची किंमत सांगा. की किती किती महिन्याची आहेत?
ते नऊ महिन्याचा असेल.
नऊ महिन्याचं आहे का? साडे पंधरा हजार किंमत सांगायची. पलीकडची काय सांगली?
हिचे साडेबारा सांगाल.
साडेबारा हजार का? ते किती महिन्याचं पलीकडचं?
ती पण एका महिन्या- आपलं एका वर्षाची.
एका वर्षाचं असेल का? तर तुमचा फोन नंबर सांगा.
शहात्तर वीस तेहतीस एकोणसत्तर सत्तर.
हां, थोडी क कमी रमी होईल ना किंमत?
होईल ना, काय घेता देता कमी रमी.
गाव कोणतं आहे तुमचं?
आडगाव बाजार,
काय म्हणतात तर म्हणजे शेतकरी आहे का व्यापारी आहे तुम्ही?
दत्तराव उत्तमराव लिंबाळ, शेतकरी.
शेतकरी आहात का? तर मित्रांनो कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. बकऱ्याची क्वालिटी एक नंबर आहे. इकडे आणखी भाऊ समोर क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची मित्रांनो. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर क्वालिटीचे बकरे आहेत. तर काय सांगली बकऱ्याची किंमत?
पंधरा हजार.
पंधरा हजार का?
जोडी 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 पंचवीस हजार.
जोडी केवढ्याला? पंचवीस हजार जोडीची किंमत सांगली मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. दोन्ही पिल्ल्याची मित्रांनो पंचवीस हजार किंमत सांगायची. तर पिल्ल्याची क्वालिटी पाहू शकता. फोन नंबर सांगता का तुमचा?
सत्याऐंशी सदुसष्ट एकोणऐंशी तेरा अठ्ठावन्न.
हां, तर या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. कमी रमी होईल ना थोडं? थोडं कमी रमी होईल मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं?
आमचं शिरट.
शिरड. शिरड शापूरचे आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर पाहू पाहू शकता समोर मित्रांनो. काय सांगली याची किंमत? काय सांगली किंमत याची? किंमत काय सांगली? सोळा हजार का? पहिलं दुसरं इथं नाही का? पहिल्या नाही, हे दुसऱ्या इथं नाही मित्रांनो, नोट पाट आहे. सोळा हजार किंमत सांगा. दोन पिल्ले तिच्या खाली. हिची काय सांगली?
तिची दोन पिली, तिची पंधरा.
दोन पिल्ले. याची काय म्हणली किंमत? पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो, पाहू शकता. पलीकडची काय सांगली? तुमची आहे का? सोळा हजार किंमत सांगा मित्रांनो याची, पाहू शकता तुम्ही. दुसरा विताना पाट आहे.
कुत्ते को बकरे में पाँच सौ होना करते. अरे सौ दो सौ बकरा बेच.
मित्रांनो आज जवळा बाजारामध्ये खूप मोठ्या प्रमाणात बारके बकरे आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याच्या शेळ्या दाखवली आहे. आता मी व्यापाऱ्याच्या पण शेळ्या दाखवतो मित्रांनो. तर पाहू शकता एक नंबर शेळ्या आलेल्या आहेत आपल्या आपल्या जवळा शे शेळी बाजारामध्ये. तर पाहू शकता या ठिकाणी काकांच्या एक नंबर शेळ्या आणल्या आहेत. काका काय सांगले होंडीची किंमत या?
सोळा हजार.
सोळा हजार किंमत सांगा. किती महिन्याची लागलेली आहे?
तीन महिन्याची.
तीन साडेतीन महिन्याची लागलेली आहे.
तीन महिन्याच्या वरी झाली.
तर मित्रांनो पाहू शकता तीन महिन्याची लागलेली गॅरंटी द्यायला. काय म्हणली किंमत काकायची?
सोळा हजार.
सोळा हजार का? किती वितान आहे?
तिसऱ्या ना
तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची एक नंबर क्वालिटी आहे.
बारा हजाराला.
बारा हजार मागाईल मित्रांनो, काका मागाईल तर.
हा बारा.
तर हिची काय सांगली काका किंमत?
किती? साडे पंधरा.
साडे पंधरा. किती महिन्यात लागलेली आहे?
ही तीन महिन्याची.
तीन महिन्याची आहे मित्रांनो ही पण. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर काकाचा नंबर विचारतो. काका नंबर सांगा.
दोन दोन दात आहेत सगळे, दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये नवट पाटी आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बावन्न चौतीस ऐंशी.
तर काका जवळपासच्या सं संपूर्ण शेळी बाजारामध्ये असतात जवळपासच्या, आणि चांगल्या क्वालिटी शेळ्या घेऊन येतात मित्रांनो बाजारामध्ये, आणि गॅरंटीच्या शेळ्या असतात. तर नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर हिची काय सांगितलं दादा किंमत?
बावीस हजार बकरा आहे.
बावीस हजार एक बकरा आहे मित्रांनो. किती वितान आहे दादा ही? हां, चौथ्या वितान आहे मित्रांनो. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर आहे. पिल्लू पण एक नंबर आहे. तुमचा फोन नंबर सांगा. हां, नंबर नाही का? ठीक आहे. सौदा चालू आहे काका?
आम्ही साडे एकोणीस म्हणलो, सडी चालू आहे इकडे. ते मामा पाहिजे ही नऊला मागे सडी.
तर मित्रांनो पाहू शकता आपल्या जवळ बाजाराच्या शेळीचा तुम्ही सौदा लाईव्ह आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनल पाहू शकता. कसा व्यवहार असतो असतो बाजारामध्ये, तर तुम्हाला पाहायला भेटणार आहे आपल्या आकाश सूर्यवंशी यूट्यूब चॅनलवर.
काय हो तुम्हाला इथं दिसायला पाणी पाडू पाहणं कसं आहे?
नवट पाटी आहेत मित्रांनो. तुम्ही किती सांगली काका?
अकरा हजार म्हणले मी.
अकरा. तुम्ही काय सांगाल हो? साडेनऊ हजार मित्रांनो मागायला सौदा थोडा जवळ आलेला आहे. पहिला रूप पाट आहे मित्रांनो.
वीस हजार कोणी पाठवून मागायचं असे काय? पावणे अकरा नेता काय? साडे दहा नेता का?
तर पाहू शकता
याचे मागावं बरोबर.
शेतकरी मित्रांनो, साडेनऊ हजार किंमत सांगायला आणि
लय अंगठी आहे.
नऊ हजार सातशे रुपये म्हणाले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही.
तुम्हाला खर्च उद्या मला खर्च आहे की नाही?
दिली का?
साडे तेरा
साडेतेरा हजार मित्रांनो होंडी शेळी घेतलेली आहे, काकाने घेतली आहे मित्रांनो. काका गाव कोणतं आहे तुमचं काका?
हा रायवाडी.
रायवडीचे आहेत मित्रांनो, आपल्या सातीफलच्या जवळच रायवडी गाव आहे, त्या ठिकाणचे काका आहेत मित्रांनो. शेळी घेतलेली आहे. शेळीची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहे मित्रांनो.
साडे तेरा दिली बघा ही उस्मानाबादी एक राहिली पाहिजे.
साडेतेरा हजारला मित्रांनो. ही एक राहिली फक्त काकापाशी, उस्मानाबादी आहे मित्रांनो.
उस्मानाबादी आहे, जातवाना पाठ
ते सगळे माणसाला माहिती.
झाला काका सौदा? केवढ्या सुटली? नऊ हजार सातशेला शेळी सुटलेली आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे काका तुमचं? सुकळी या ठिकाणची शेतकरी आहेत मित्रांनो. शेळी घेतलेली आहे काकापासून.
नऊ हजार आठशे आली.
गाभण आहे का म्हणजे हे आहे दुधाचे सडी आहे मित्रांनो, दुधाचे आहे. तर पाहू शकता तुम्ही. पहिला रूस आहे ना?
पहिल्या रुपये
पहिला रू आहे मित्रांनो. नऊ हजार सातशे रुपयाला शेळी सुटलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता असा बाजारामध्ये भाव भाव असतो शेळ्याचा.
कोणता घेऊन द्या एक रुपये.
होंडीचे काय म्हणले काका तुम्ही?
साडेबारा सांगायची.
साडेबारा सांगा. ही पण दुधाची आहे का?
हो दुधाची
पहिला रू आहे, पहिला रू आहे मित्रांनो.
पहिल्या रुपये
ही पण सडी आहे, दुधाची आहे, दूध चालू आहे हिला.
द्या की तुम्ही कुठे ते एक रुपये हिसाब द्या. ते घाबरी घ्या ना मग ती गटलेली तिचे किती देता?
त्या ठिकाणी मित्रांनो काकांनी घेतलेली आहे शेळी, नऊ हजार सातशे रुपये शेळी घेतलेली आहे. ही ही शेळी घेतलेली आहे मित्रांनो, सडी आहे, दुधाची आहे मित्रांनो. तर पाहू शकता तुम्ही. हो काय सांगली किंमत तिची?
साडे पंधरा म्हणालो, साडे पंधरा म्हणायची मागा केवढ्याला नेता?
साडे पंधरा हजार सांगायची मित्रांनो. पाहू शकता शेळी. पहिला रू आहे का?
हा पहिला रुपये
नव्वद पाट आहे मित्रांनो, पहिला रू आहे. साडे पंधरा हजार किंमत सांगायची मित्रांनो. कमी होईल ना किंमत थोडी? पहिला रू पाट आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर विचारतो मित्रांनो. नव्वद पाट आहे, साडे पंधरा हजार किंमत सांगायला तर थोडी कमी रमी होईल सौद्यामध्ये बसल्यावर. तर फोन नंबर सांगतो.
पंच्याऐंशी तीस चौदा अकरा झिरो सात.
हां, तर या नंबर तुम्ही कॉल करू शकता. काय सांगली हो शेळीची किंमत त्यांच्यात का? दोन्ही साडे अठ्ठावीस का? पलीकडे पलीकडचे बावीस हजार का?
नाही नाही
साडे अकरा,
हिचे हिचे बावीस हजार
बावीस हजार हिच्या खाली दोन पिले आहेत मित्रांनो. बावीस हजार किंमत सांगायला तिचे. आणि साडेबारा ना पलीकडचे साडे अकरा हजार किंमत सांगायची. गाभण आहे का? गाभण आहे मित्रांनो, यायला झाली. हिच्या खाली दोन पिल्ली आहेत. हिचे काय सांगली भाऊ अलीकडची?
या दोन सांगा ना बत्तीस.
दोन्हीचे बत्तीस हजार. गाभणे आहेत का दोन्ही पण? दोन्ही पण गाभणे आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर बाबा गाव कोणतं आहे तुमचा?
आसोला आसोला.
असोला का? तुमचा फोन नंबर सांगता का?
हो.
सांगा फोन नंबर.
ए उद्या यायला फोन नंबर.
साडे एकोणीस हजार रुपये बकरे खाली.
साडे एकोणीस हजार. दोन बकरी आहेत का याच्या खाली?
एक आहे का? एक बकरा आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे. काका तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद सत्त्याण्णव बासष्ट सत्तावन्न.
तर शेळी थोडं कमी रमी होईल ना भाऊ? या भाऊ सौद्यामध्ये कमी रमी होईल ना?
होय होय होय.
सौद्या कमी रमी होईल मित्रांनो. नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे. एक नंबर क्वालिटी शेळ्या आहेत काकापाशी. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता बाबा जवळपासच्या संपूर्ण बाजारामध्ये असतात. शेळ्याची क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटी आहेत. होंड्या जाती शेळ्या आहेत, गावरान शेळ्या आहेत मित्रांनो. काय सांगली बाबा एकीची होंडीची काय सांगली किंमत? पंधरा. गाभा नाही का पिलीवाली आहे? गाभा नाही का याची? चौदा हजार सांगली मित्रांनो. या मधलीची काय सांगली? दुधाची काही? हे दोन्ही पण गाभणे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे.
साडे चौदाला घेता का? सर घेऊन पळाले बाबा.
मागालच्या व्हिडिओमध्ये कमेंट केली मित्रांनो, दुकानाचा पण व्हिडिओ दाखवायचा, समोर पाहू शकता तुम्ही. तर कोणाला काय दोऱ्या मिऱ्या पाहिजे असेल, शेळी विक्री खरेदी करण्यासाठी आली, विक्री करण्यासाठी आली असते तर तुम्हाला इथं असं वस्तू भेटतात, पाहू शकता. शेळी खर खरेदी केली की तुम्हाला लगेच दोऱ्या पण भेटतात इथं.
लावतो.
काय सांगली किंमत तिची?
हिचे साडे सोळा फक्त.
फक्त साडे सोळा हजार किंमत सांगा. दुधाची आहे खाली आहे?
का पण आहे
गाभण आहे मित्रांनो. पाहू शकता एक नंबर शेळी आहे. तर समोर पाहू शकता मित्रांनो, परभणीचे लंगोटी व्यापारी यांच्याकडे शेळी सौदा चालू आहे.
ते तसं नका म्हणून घ्यायचं असेल तर मला तुम्ही गेले धरणं आम्हाला म्हणले नाही तुम्ही पटलं एवढ्या वागा दे म्हणा सकाळी सकाळी, नाही तर इथं कोणी नाही तर तिसरा माणूस माझा शिरला तर दोन तीनशे खाती तुमच्या ओळख ना पाळख तिची.
दोन पिल्ल्या तिच्या खाली मित्रांनो.
हा ते म्हणले तुम्ही
काका सौदा परभणीचे व्यापारी आहेत मित्रांनो, बाळू लंगोटी व्यापारी यांच्या शेळीचा सौदा चालू आहे. समोर पाहू शकता तुम्ही.
पावणे चौदाला घेता, साडे तेराला घेता का? नाही का? बरं हिंगा जरा हातामध्ये पटलं घ्या, नाहीत ना घ्या. पुरा बाजार फिरून तुम्ही माझ्याकडे बाजून वापस या. एक सांगतो मला, पटलं घ्या, नाही तर नका घ्या. शेळी तेराला घेता का पैसे? केवढ्याला घेता? आणा पैसे देस जाऊ पिले सोडून दे.
काका केवढ्या सुटली हो?
ती दिली साडेबाराला पाठ बकऱ्या.
पाठ बकऱ्यामध्ये साडेबारा सुटली मित्रांनो ही शेळी.
हिला पाठ बकऱ्या आता
या शेळीचा सौदा चालू होता मित्रांनो. या शेळीचा सौदा झालेला आहे, या शेळीचा सौदा झालेला नाही, या शेळीचा सौदा झालेला आहे. दोन पिल्ल्या तिच्या खाली. आज मित्रांनो बाजारामध्ये मित्रांनो समोर पाहू शकता टॉप क्वालिटी शेळ्या काकांना आणलेल्या आहेत मित्रांनो बाजारामध्ये. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे.
चीक आहे तिला, चीक मामा पान पिळून चीक आहे
हा मामा दे का सासरे दे का
सोडून पाच.
ठीक आले पिळायचे.
ठीक असला तर घ्या.
अहो पोरगी कधी पोर आधी माझं झोपून पाय म्हणून मग पळायचं का?
सांगा मामा,
मामा नोकीच पोरगी दिली का? ठीक आहे, द्या बारा हजार
सतरा हजार,
तेरा हजार घ्या. कशाला बसा तुमच्या पैसे किशन
साडे सोळा हजार, सोळा हजार, पंधरा हजार तिकडे.
काका मित्रांनो पंधरा हजार किंमत सांगली आहे. गाभण शेळी आहे, पंधरा हजार किंमत सांगली सांगलेली आहे. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे. काकापाशी चांगला क्वालिटी शेळी असतात मित्रांनो. कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असे तुम्हाला आकाश सूर्यवंशी या यूट्यूब चॅनल तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटणार आहेत. पंधरा हजार किंमत सांगलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे.
मामा एक बाडू गाब नाही, जेव्हा नाही बघा
घ्यायचं असलं द्या ठोकणी जाऊ द्या. झाला का ठोकून घ्या, जाऊ द्या. तेरा हजार घ्या. पंधरा नाही का? लय चापरे पण करता जावा सासऱ्याला भेट
तर देत नाही.
जा बसा मग कमावर येत नाही.
का काय सांगली किंमत तिची?
हिचे साडे सोळा म्हणायचे.
साडे सोळा हजार. गाभण आहे का?
हो गाबणी.
किती महिन्याची आहे?
हिला चार महिने झाले तिला महिन्याभर.
चार महिने. ही की
ही बी गाभणच आहे दोन्ही पण.
हिची काय म्हणली किंमत?
दोन्हीला दोन्ही घ्यायच्या तर बत्तीस हजार.
दोन्हीला मित्रांनो दोन्हीची किंमत बत्तीस हजार किंमत सांगायचं मित्रांनो. दोन्ही पण गाभणे आहेत.
हो दोन्ही गाभण.
हिची काय सांगली किंमत?
हिचे साडे तेरा म्हणायचे आणि बाराला द्यायची.
साडेतेरा हजार सांगायला मित्रांनो, बारा हजार पर्यंत सोडणार आहेत.
पुन्हा आणखीन कमी जास्त होईल.
तर काय म्हणली आपल्या गाभण आहे खाली आहे?
हिला दूध आहे थोडं थोडं, गाभा गेलेली.
गाभा गेलेली आहे मित्रांनो, दूध चालू आहे थोडं. तुमचा फोन नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस पंचेचाळीस अठ्ठ्याऐंशी बेचाळीस.
तर किती शेळ्या आणले होते आज?
पाच आणल्या होत्या.
पाच आणले होते मित्रांनो, दोन विकलेले आहेत, तीन राहिलेले आहेत. तर पलीकडेची बत्तीस हजार दोन्हीची दोन्हीची बत्तीस हजार किंमत सांगायला मित्रांनो.
हा दोन्हीचे बत्तीस हजार जोडीचे. कमी जास्त होऊन जाईल.
कोणाला पाहिजे तर कमी रमी होईल अजून सौद्यामध्ये बसल्यावर.
शेळ्या बघून घ्या, गाभा नाही.
नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काय किंमत चांगली व्हायची?
हिचं सतरा हजार.
सतरा हजार. काय गाभा नाही का पिल्लीवाली आहे?
बकरा आहे बकरा.
एक बकरा आहे मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता बकऱ्याची, एक नंबर आहे. तिची काय सांगली?
हिला फाड बकरा.
पाट बकरा याची काय म्हणली किंमत?
हिचे सतरा हजार.
सतरा हजार किंमत सांगाल मित्रांनो. कमी रमी होईल ना?
हो ते होते होते.
कमी रमी होईल मित्रांनो सौद्यामध्ये बसल्यावर. तुमचा फोन नंबर सांगा.
सत्त्याण्णव पासष्ट एकतीस अडुसष्ट एकेचाळीस.
हां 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 या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. सौद्यामध्ये बसला थोडी कमी रमी होईल. नंबर एक क्वालिटी शेळ्या आहेत.
मला चार हजार रुपये जणांचे आम्ही चाळीस हजारला
चार हजार रुपये जरा आणि पन्नास हजार व्हायच्या चार हजार.
काय सांगली बाबा किंमत याची? याची किंमत काय सांगली?
काय इथे सांगितले तर सत्तर हजार.
तिन्हीची सत्तर हजार का
हा, तीनशे सत्तर.
मित्रांनो? गाभणे आहेत का तिन्ही पण?
गाभण गाभण.
सत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. तिन्ही पण गाभणे शेळ्या आहेत. क्वालिटी पाहू शकता शेळ्याची, एक नंबर क्वालिटी आहे. गावरान शेळ्या आहेत. सत्तर हजार किंमत सांगायची तिन्हीची पण. सत्तर हजार किंमत सांगली आहे मित्रांनो तिन्हीची.
हा, बावीस हजार ना.
तुमचा फोन नंबर सांगता का?
हो, सांगू ना.
सांगा फोन नंबर.
त्र्याहत्तर पन्नास सत्तर एकोणसाठ
हां,
कशी खाली निघाली आपल्या शेळ्याची.
एकतीस.
गाव कोणतं आहे?
नालेगाव.
नालेगाव का? नालेगाव या ठिकाणी शेळ्या आहेत मित्रांनो. सत्तर हजार किंमत सांगायला तर सत्तर हजार किंमत सांगा मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिलाय, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
व्यापारी मला खड्याला आले नाही.
शेतकरी आहे का व्यापारी आहे?
हे शेतकरी, मी व्यापारी आहे.
व्यापारी आहेत मित्रांनो. सत्तर सत्तर हजार किंमत सांगायला शेळीची. कमी रमी होईल ना अजून थोडी?
हो, काय बरं.
कमी रमी होईल मित्रांनो. नंबर दिला त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
व्यापारी चाळीस.
तिन्ही पण शेळ्या गाभणे आहेत.
वरतार ते आमची भाऊ वरतार.
बाबा काय किंमत सांगली? किंमत काय सांगली याची? किंमत काय सांगली? किंमत
किंमत सांगायला ते मामा.
किंमत काय सांगली याची?
शेळीची किंमत आहे सतरा हजार.
सतरा हजार किंमत सांगा मित्रांनो. दोन पिल्ले आहे त्याच्या खाली, पाहू शकता पिल्ले. गाव कोणतं आहे तुमचं गाव? काय सांगली किंमत याची?
किती सांगितले? तेरा हजार.
तेरा हजार किंमत सांगायला तर पिल्ले किती आहे त्याच्या खाली?
काय नाही मग आपली गा गाभण आहे.
गाभण आहे का? किती महिन्याची गाभण आहे?
ती अडीच महिन्याची.
अडीच महिन्याची गाभण आहे. किंमत कमी रमी होईल ना थोडी?
होईल की.
तुमचा फोन नंबर सांगा.
त्र्याण्णव सत्तर अठ्ठावीस सदुसष्ट सदुसष्ट.
हां, गाव कोणतं आहे?
सुरेगाव.
तर या या गावची मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे. स्वतःहून बसल्या थोडं कमी रमी होईल. काय किंमत काय सांगली याची? याची किंमत काय सांगली? किंमत तेरा हजार किंमत सांगायला तर गाभण आहे खाली आहे?
हिची तेरा हजार. गाभण आहे.
गाभण आहे. किती महिन्याची आहे?
दोन महिने.
दोन महिन्याची गाभण आहे मित्रांनो, पाहू शकता. ही बकऱ्याची काय सांगली? याची काय किंमत सांगली?
पंधरा हजार.
पंधरा हजार का? थोडं कमी रमी होईल ना? तुमचं गाव कोणतं आहे?
अनखळीपोट.
तुमचा फोन नंबर सांगता का?
सत्याऐंशी नव्याण्णव नव्वद अठ्ठ्याहत्तर एकसष्ट.
हां, तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याची शेळी आहे मित्रांनो. का काय सांगली किंमत तिची? सोळा हजार. गाभण आहे का? किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे मित्रांनो. सोळा हजार किंमत सांगायला तर. गाव कोणतं आहे तुमचं काका? का काय म्हणलं गाव तुमचं? तर तुमचा फोन नंबर सांगा.
अनकळी अनकळी.
फोन नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव सातशे अडतीस पाच सत्याहत्तर.
हां, तर मित्रांनो कोणाला शेळी पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
तिथे तिथे सोडा द्यायला लागत.
क्वालिटी पाहू शकता शेळीची, एक नंबर क्वालिटी आहे. नंबर पाठ आहे मित्रांनो.
नंबर दिला त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
सांगितले अठरा हजार.
अठरा हजार का? किती विधान आहे?
चौ पाचव्या नाही.
पाचवं विधान आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुमचा फोन नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एकोणसाठ ऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठेचाळीस.
हां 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 गाव कोणतं आहे?
कुंडकर पिपरी.
तर तो किंमत थोडी कमी रमी होईल ना? किंमत मित्रांनो थोडी कमी रमी होईल. शेतकरी शेळी आहे मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेळ्या पाहू शकता मित्रांनो, शेतकरी शेळ्या आहेत. बाबा काय सांगली हो किंमत याची शेळीची?
तिची पंधरा हजार.
पंधरा. अलीकडची पंधरा हजार. गाभण आहे का? पलीकडची काय सांगली? पंधरा हजार किंमत सांगा मित्रांनो. शेळी पाहू शकता, एक नंबर आहे. अं, किती वितान आहेत बाबा ह्या? किती विणलेले आहेत? दुसऱ्या वितान आहेत मित्रांनो, पाहू शकता. गाव कोणतं आहे तुमचं? निळा या गावचे आहेत मित्रांनो. पाहू शकता शेळी एक नंबर आहे. हिचे काय सांगली हो? साडे चौदा हजार किंमत सांगायला मित्रांनो. किती वितान आहे? तिसऱ्या वितान आहे शेळी आहे. नंबर दे. का काय सांगली हो बकऱ्याची किंमत?
याची सांगितली मामा सतरा.
सतरा हजार किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं?
कळंबा.
कलंबा या गावचे आहेत मित्रांनो. बकरं पाहू शकता. किती आहे? एक वर्षाचं आहे का?
हो.
एका वर्ष एका वर्षाचा आहे. फोन नंबर सांगता तुमचा फोन नंबर?
पंच्याऐंशी तीस अठरा एकोणसत्तर वीस.
हां तर थोडं कमी रमी होईल ना किंमत? तर कोणाला प- अं, शेळी पाळण्यासाठी बकरं पाहिजे असेल तर नंबर दिला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गावरान बकरा आहे.
गावरान एक वर्षाचं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण श- शेतकरी शेळ्या आणि व्यापाऱ्याची शेळ्या दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. असेच तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्राचे व्हिडिओ तुम्हाला आकाश सूर्यवंशी युट्यूब चॅनल तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या.